देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आणि देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करा, रत्नाकर गुट्टे यांनी भाजप पक्षश्रेष्ठींना हे आवाहन केलेलं आहे. मुख्यमंत्रीपदासाठी आमचा देवेंद्र फडणवीसांना बिनशर्त पाठिंबा आहे, असंही रत्नाकर गुट्टे म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये महायुतीला पूर्ण बहुमत मिळाले आहे, याचे पूर्ण श्रेय श्री देवेंद्रजींना जाते. भाजपचे 132 व आम्ही अपक्ष मिळून 5 असे 137 जणांची देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून पसंती आहे. तरी वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की देवेंद्रजींना राज्याचं मुख्यमंत्रीपदी विराजमान करून नेतृत्व करण्याची संधी द्यावी, ही विनंती आणि आमचा बिनशर्त पाठिंबा देवेंद्रजींना आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.